नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूया कृषी उत्पन्न बाजार समिती lasalgaon मुंबई या ठिकाणचे असलेले कांदा बाजारभाव. शेतकरी मित्रांनो, कांद्याच्या भावात आणि आवकेत काय नवीन बदल झाला सविस्तर संपूर्ण थोडक्यात लाईव्ह अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तरी महाराष्ट्रातील तमाम कांदा उत्पादक शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा. तत्पूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून दोस्ताला बेल आयकन म्हणजे घंटा वाजवू नका, जेणेकरून माझ्याकडे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोच असते. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करू करू शकता. कृषी उत्पन्न बाजार समिती lasalgaon श्री छत्रपती शिवाजी महाराज कृषी उत्पन्न बाजार समिती lasalgaon दिनांक एकोणतीस डिसेंबर दोन हजार तेवीस शुक्रवार रोजचे बाजारभाव. एकूण कांदा लिलावामध्ये तीनशे दहा नगांची आवक आहे. लाल कांद्यासाठी ही आवक असणार आहे तीनशे दहा क्विंटलची आणि आवक अंदाजे क्विंटलमध्ये बघितली तर सहा हजार क्विंटलची आवक दाखल झालेली आहे. बाजारभाव रुपये प्रति क्विंटलप्रमाणे बघितले तर उन्हाळा कांदा कमीत कमी सहाशे, जास्तीत जास्त पंधराशे साठ आणि सरासरी चौदाशे पन्नास रुपयापर्यंतचे मार्केट आज रोजी lasalgaon या बाजार समितीमध्ये चालू आहे. शेतकरी मित्रांनो, कांद्याच्या भावात आणि आवकेत मोठी घसरण आणि पडझड आज रोजी बघायला भेटली आहे. आशिया खंडातील सर्वात मोठी मार्केट Nashik जिल्ह्यातील कांदा मार्केट आहे lasalgaon. त्यानंतर बाजार समिती मुंबई नवीन कांद्याचे बाजारभाव बघितले, एम एच नवा व्ही आय पी गोळा कांदा अठराशे ते दोन हजार, त्यानंतर नया एक नंबर कांदा पंधराशे ते सतराशे, नया दोन नंबर कांदा बाराशे चौदाशे, नया गोल्टा आज एक हजार ते अकराशे, नया गोल्टी सातशे ते नऊशे, नया चिंगळी तीनशे सहाशे. त्यानंतर जुन्या कांद्याचे बाजारभाव बघितले, जुना व्ही आय पी कांदा अठराशे ते एकवीस, जुना एक नंबर कांदा पंधराशे सतराशे, जुना दोन नंबर कांदा अकराशे ते चौदाशे, जुना चोपडा आठशे ते एक हजार रुपयापर्यंत चालू आहे. व्हिडिओ जर आवडला नक्कीच लाईक करा. यानंतरच्या व्हिडिओमध्ये ज्या काही बाजार समिती राहील त्यांच्या लाईव्ह अपडेट बघणार. धन्यवाद मित्रांनो, माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. व्हिडिओ अशा का माहितीपूर्ण कांदा बाजारभावाचे अपडेट्स तोपर्यंत इथेच थांबूया. महाराष्ट्र जिशो धन्यवाद. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करून व्हिडिओ पुढे तोपर्यंत.